laxmichya pavlani या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता नेमकं काय घडणार, कसं घडणार हे जाणून घेऊ आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आता इथे पुन्हा एकदा कला शोधून काढणार राहुलच्या नीचपणाची सगळ्यात शेवटची सीमा. तर त्याचबरोबर आता सोहम शोधून काढणार काजलच्या नवऱ्याचा खरा चेहरा. आता काय आहे काजलच्या नवऱ्याचा खरा चेहरा जाणून घेण्यासाठी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आतापर्यंत तर आपण पाहिलेलं आहेच की इथे कलाने राहुलच्या मोबाईलवरती रोहिणीचे मेसेज पाहिलेले असतात. राहुल, जे काम सांगितलं होतं ते काम झालं ना, सह्या करून घेतल्यास ना? आता हा मेसेज वाचल्यानंतर कलाला प्रश्न पडतो की रोहिणी मॅडम तर राहुलवरती नाराज आहेत, मग त्यांनी राहुलला हा असा मेसेज का बरं केला असेल आणि कसल्या सह्यांबद्दल ते दोघंजणं बोलत असतील? पण आता ती फार विचार करत नाही. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी कला राहुलला आणि रोहिणीला एकत्र बघते. आता त्या दोघांना एकत्र बघितल्यानंतर तर कलाला खूप मोठा प्रश्न पडतो. तिला कळत नसतं की हे दोघंजणं एकत्र काय करतायत. आता कलाने त्यांचं बोलणंसुद्धा ऐकलेलं असतं. आता ते दोघंजणं हेच म्हणत असतात की हो हो ममा, आज ते तर झालेलं काम आहे, फक्त आता अद्वैतच्या सह्या घ्यायच्या बाकी आहेत त्या पेपरवर. एकदा का अद्वैतच्या सह्या झाल्या की मग बघ आपलं सगळं काम संपलं आणि मी लवकरच आता अद्वैतच्या सह्यासुद्धा घेईन. आता मग मात्र कलाला प्रश्न पडतो की नेमकं राहुल कशाबद्दल बोलतोय आणि चांदेकरच्या सह्या नेमक्या घ्यायच्या तरी कुठे आहेत याला? नाही नाही नाही, काहीही झालं तरी या राहुलवरती पुन्हा विश्वास ठेवायला नको चांदेकरने, नाहीतर हा पुन्हा काहीतरी वाईटच काम करणार आहे. नाही, मला चांदेकरला सावध करावंच लागेल असा विचार करत आता कलाने ठरवलंय की आपण अद्वैतला सांगायचं. मग आता कला ही हे ठरवत असते. त्याचबरोबर आता तिला हाही प्रश्न पडलेला असतो, रोहिणी मॅडमचं नक्की काय चाललंय, म्हणजे राहुलबरोबर त्यांचं पटत नाही आहे असं त्या सर्वांना घरात भासवतायत, मग या इथे राहुलबरोबर एवढ्या गप्पा का मारतायत, नक्की भानगड काय आहे शोधून काढायला हवं. पण त्याआधी मला चांदेकरला सावध करायला हवं. मग आता कला ही ऑफिसला निघून आलेली असते. ऑफिसमध्ये सुद्धा आता कलाच्या डोक्यामध्ये तेच सगळे विचार सुरू असतात. रोहिणी मॅडम आणि राहुल दोघंजणं एकमेकांना किती आनंदाने उत्साहाने भेटत होते ते सगळं आता कलाला सतत आठवत असतं आणि त्यामुळे आता तिचं कामामध्ये सुद्धा लक्ष लागत नसतं. कला कामात सुद्धा चुका करत असते. तर आता अद्वैत आणि इतर काही स्टाफ तिला विचारतात की मॅडम काय झालं? कला म्हणते नाही काही नाही चांदेकर, मला जरा बरं वाटत नाही आहे, मी घरी जाते. कला आता घरी येते तर आबा विचारतात तिला, काय गं पोरी, तू एवढ्या लवकर कशी आलीस? त्यावर कला सांगते काही नाही आबा, माझं थोडं घरी काम होतं म्हणून. आणि तुमचं काय, तुम्हाला काही होतं आहे का? तुमचा चेहरा हा इतका सुकल्या सुकल्यासारखा का दिसतोय? काही दुखतंय बिकतंय का तुमचं? नाही तसं असेल तर सांगा मला.
त्याबरोबर आबा सांगतात, अगं राहुलनं त्या दिवशी मला चाय दिला आणि तेव्हापासून असं व्हायला लागलंय बघ. त्याबरोबर आता कला म्हणते, काय राहुलने तुम्हाला चहा दिला का? त्यावर आबा सांगतात, काय माहिती, रजनी काहीतरी कामात होती म्हणून. त्याबरोबर मग मात्र आता कलाला आणखी दाट शंका येत जाते की नक्की राहुलचं काहीतरी उन्नीस बीस सुरू आहे, नाहीतर राहुल कधी कोणाला एक ग्लासभर पाणी आणून देत नाही, त्याने चक्क आबांसाठी चहा बनवून दिला. नाही नाही, काहीतरी आहे. त्याबरोबर मग मात्र आता कला ही तिकडनं वरती यायचं ठरवते. वरती येते तर वरती येताना पुन्हा तिच्या डोक्यात विचारांचं चक्र फिरायला लागतं. तिला कळत नसतं की काय करू, कसं ह्या सगळ्याबद्दल चांदेकर बरोबर बोलू. नाही, कारण काय आहे, सध्या त्याच्या डोक्याला खूप व्याप आहे कामांचा इतका, त्यात हे सगळं राहुल प्रकरण कुठे सांगू. पण नाही, जर मी बोलले नाही आणि काहीतरी विपरीत अघटित घडून बसलं तर मग मात्र उगाच माझ्या मनाला नंतर रुखरुख रागवत राहील की मी काही केलं नाही, मी काहीच बोलले नाही. त्यापेक्षा मी चांदेकरला सरळ खरं सगळं सांगते आणि मोकळी होते. मग आता कला विचार करते की जाऊ दे, मी पुन्हा ऑफिसला जाते. कला आता पुन्हा ऑफिसला जात असते तर आबा तिला विचारतात, काय गं आता आलीस नवं? त्याबरोबर कला म्हणते, हो आत्ताच आले आबा, पण एक महत्त्वाचं, खूप महत्त्वाचं काम राहिलं आहे, तर मग ते एवढं करायला आले होते, चालेल ना? त्याबरोबर आता आबा म्हणतात, हो पण असं काय महत्त्वाचं आहे काय? त्याबरोबर आता लगेच पुढे कला येते. कला स्वतःचं आता ID उचलते आणि आबांना सांगते, आबा हे ID घ्यायचं राहिलं होतं, बरं मी निघते. त्याबरोबर आता कला ही आबांना म्हणते, तुम्हीसुद्धा आराम करा, कशाला आलातच पेढीवर? आबा म्हणतात, अगं असू दे, माझं काम होतं म्हणून मी आलो होतो. आता कला ही म्हणत असते की बरं मग आबा ठीक आहे. आता कला वाट बघत असते की आबांची आणि अद्वैतची मीटिंग संपावी, पण आबा आणि अद्वैतचं बोलणं काही थांबत नसतं. शेवटी मग कला अद्वैतला खुणावते आणि बाजूला घेऊन येत म्हणते, चांदेकर मला तुला एक खूप म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. अद्वैत म्हणतो, कशाबद्दल? आपल्या डिवोर्सबद्दल? त्यावर कला म्हणते, नाही आपल्याबद्दल नाही रे, सोहमबद्दल. त्याबरोबर आता अद्वैत म्हणतो, राहुलबद्दल काय आलं आहे सिक्रेट आणि काय आलं आहे सिरियस? त्याबरोबर कला त्याला सांगत असते, अरे असं काय करतोयस, तू बघत नाही आहेस का हल्ली राहुल किती विचित्र वागतोय ते? नाही म्हणजे एकाएकी इतका फरक पडणं योग्य नाही ना रे, पचत नाही आहे माझ्या म्हणजे मनाला त्यातला पडलेला फरक. बघ ना, जो कोणाला कधी एक ग्लास पाणीही करून देत नाही तो चक्क आबांसाठी काहीतरी खायला घेऊन जातोय. अरे जो मुलगा कधी स्वतःचा फायदा सोडून इतरांचा फायदाच बघत नाही तोच मुलगा आता इतरांचा फायदा बघतोय, म्हणजे नक्की काहीतरी गडबड आहे ना. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी काय बघितलं आहे ते तुला माहीत नाही आहे ना, त्यामुळे तुला माझ्यावर विश्वास होत नाही आहे. अद्वैत म्हणतो, काय बघितलंयस? कला म्हणते, मी स्वतः रोहिणी मॅडमना आणि राहुलला एकत्र बोलताना पाहिले.
रोहिणी मॅडम आपल्या सगळ्यांसमोर काय दाखवतात की राहुलवरती त्या नाराज आहेत, राहुलशी त्या बोलत नाहीत, कुठल्याही पद्धतीचे संबंध त्या राहुलशी ठेवत नाहीत. मग आता मला सांग, जर त्या कुठलेही संबंध ठेवत नाहीत तर मग राहुलबरोबर बोलण्याचा त्यांचा प्रश्न येतोच कुठून? अद्वैत म्हणतो, अगं कामासाठी काहीतरी बोलत असेल. कला म्हणते, कामासाठी का? हातात हात घालत टाळ्या देत लेकाला गळा भेट करून घेत, मग असं कुठलं काम होतं रे चांदेकर? हे बघ चांदेकर, आजपर्यंत मी सांगितलेली प्रत्येक गोष्ट खरी आणि बरोबरच निघाली, त्यामुळे आतासुद्धा माझं ऐकायचं की नाही हा चॉईस पूर्णपणे तुझा आहे. मी फक्त तुला माझं कर्तव्य म्हणून सांगायला आले की पुढे आता राहुलपासून जरा जपून आणि सावध राहा, कारण याआधीसुद्धा दादा दादा म्हणत त्याने खूप वेळा तुला फसवलंय, पुन्हा तुझी फसवणूक होऊ नये बास इतकी एकच इच्छा होती माझी आणि म्हणूनच मी इथे आली आहे. हे एक गोष्ट लक्षात ठेव जमली तर. राहुलपासून घेताना प्रत्येक स्टेप सांभाळून घे, राहुलबरोबर चांगला राहा. अद्वैत होकार देतो आणि मग कला तिकडनं आता विचार करते, आता कामच करते. तसंही अद्वैत बरोबर बोलून झाल्यावर डोकं थंड वाटतंय. कला कामाला लागते. तर आता मात्र अद्वैत विचार करत बसतो की खरोखर खरे म्हणते तसंच काहीतरी असेल का, की काहीतरी वेगळं असेल? नाही नाही नाही, खरे म्हणते ना तसंच असेल, पण मग राहुल का एवढं सगळं करेल? नाही केलं असेल तर? आता अद्वैतच्या मनामध्ये हे सगळे विचार सुरू असताना त्या ठिकाणी आता राहुल हा अद्वैतकडे आलेला असतो. आता अद्वैत राहुलला बघतो आणि म्हणतो, राहुल माझं थोडं काम आहे, मी निघतो. आणि मग आता अद्वैत तिकडनं जात असतो. तर बाहेर आल्यावर सुद्धा अद्वैतच्या मनात एकच भीती असते की नक्की राहुलचं सुरू काय आहे, जे काही सुरू आहे ते लवकरात लवकर बघितलं पाहिजे. तर इकडे आता सोहम जो आहे तो काजलला फोन करतो तिच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दलची चौकशी करायला. काजल म्हणते, हे बघ सोहम, आता माझं लग्न ठरलेलं आहे, आता तू मला फोन नाही करणार ते तेच बरं होईल. त्याबरोबर सोहम म्हणत असतो, हो का, बापरे, आजपर्यंत तर गुंडेश्वरला वाटायचं तेच गुंडेश्वर करत होता, पण आता हे अचानक नवऱ्याला आवडणार नाही, चालणार नाही, बापरे, एवढी ती काळजी आहे का नवऱ्याची? नाही नाही, असेल तर ती खूप चांगलीच गोष्ट आहे. बाय the way, मला तरी कळू देत की नक्की तुझ्या नवऱ्याबद्दल थोडीफार माहिती सांग जरा माहिती. मग आता काजल सोहमला तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव सांगते, तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा त्या घराचा पत्ताही सांगते आणि तो कुठे काय काम करतो हे सगळं सांगते. सोहम म्हणतो, वाह चांगलं आहे, ठेवतो मी. आणि तो आता फोन कट करतो. आता काजलने सांगितलेले विचार सोहमच्या मनामध्ये फिरायला लागतात. हा माणूस नक्की कसा आहे, काय आहे, हे प्रश्न आता सोहमच्या मनाला शांत बसू देत नसतात. सोहम विचार करतो, काय करू, हा माणूस नेमका कोण आहे, कसा आहे, एकदा जाऊन बघू का? नाही नको, तसंही मला काय करायचं आहे, काजलचं लग्न होणार आहे त्याच्याबरोबर, काजलचे आई-वडील आहेत ते बघून घेतील ना काय करायचं आहे ते.
नाही, असं कसं आई वडील बघून घेतील? आई वडील तर बघतीलच, पण काजल माझी खूप चांगली मैत्रीण आहे. तिच्या आयुष्याची जर अशीच वाट लागत असेल तर मला थोडी हे बघून चालणार आहे. त्या दिवशी तो मुलगा तिचा हात पकडत होता. मुलगा कसला, तो माणूसच आहे. उद्या काहीतरी करायला हवं असा विचार करत आता सोहम हा काजलने दिलेल्या ऑफिसच्या पत्त्यावर पोहोचतो आणि तिथे जाऊन आता तो त्या माणसाचं नाव सांगतो रिसेप्शनिस्टला आणि विचारतो की हा माणूस तुमच्या इथे काम करतो तर त्याचा बॅकग्राऊंड कसा आहे? त्याबरोबर रिसेप्शनिस्ट म्हणते, सर या आमच्या ब्रँचला तर या नावाचा कुठलाही माणूस काम करत नाही, बट you don't worry, me check करते आणि तुम्हाला लगेच रिप्लाय करते. आता ती एम्प्लॉई सगळं लिस्ट चेक करते आणि म्हणते की नाही सर, सॉरी, बट तुमची काहीतरी मिसअंडरस्टँडिंग आहे. आमच्या कंपनीमध्ये या नेमचं या सरनेमचं कोणताही स्टाफ वर्किंग नाही आहे. त्याबरोबर सोहम म्हणतो, अहो नाही, काहीतरी मिस्टेक होत असेल सर्व्हरमध्ये, बघा ना, नक्की याच नावाचा मुलगा आहे. त्याबरोबर तो म्हणतो, नाही खरंच नाही हो सर, काही मिस्टेक नाही आहे. सोहम आता त्यांना त्याच मुलाचा फोटो दाखवत म्हणतो, हा बघा, हा तो मुलगा, हा तुमच्या इथे काम करतो बरोबर ना? त्यावर आता ते दोघंही म्हणतात, नाही नाही सर, अहो हा आमच्या इथे मुलगा कामच करत नाही, ॲक्च्युली याला आम्ही आज पहिल्यांदाच बघतोय. सोहमला खूप मोठा धक्का बसतो, कळत नसतं त्याला हे सगळं काय आहे. त्यानंतर मग आता सोहमला काजलकडून त्या मुलाचा जो पत्ता मिळालेला असतो, सोहम त्या पत्त्यावरती पोहोचतो. बघतो तर काय, आता घराला सुद्धा कुलूप असतं. सोहमला काहीच कळायला मार्ग नसतो. बाजूच्या काकाकूंकडे सोहम थोडी चौकशी करायचा विचार करतो. सोहम दार ठोठावतो आणि त्या काकूंना विचारतो, नमस्कार, मी सोहम, सोहम चांदेकर. काकू, तुमच्या बाजूला जे गृहस्थ राहतात ते कुठे आहेत, काही सांगू शकाल का? आता त्या काकू सोहमला म्हणतात, ये पोरा आत ये, बस. त्या सोहमला बसवतात आणि मग त्या सांगायला लागतात की अरे तो पोरगा व्हय, अरे तो काही इथं नेहमी नेहमी राहायला नसतोय, म्हणजे त्याची बायको आणि त्याची पोरं लांब कुठंतरी राहतात बघ, म्हणून तो कामावरनं उशिरा सुटतो ना तवा तवा इथं यायला राहायला बघ, खरोखर तो पोरगा लई चांगला आहे. आता सोहम हे ऐकतो आणि ऐकतच राहतो. सोहमला वाटत असतं, ओ my God, हे सगळं काय सुरू आहे, म्हणजे हे दोन्ही फसवे आहेत आणि हे फसवत आहेत आम्हाला सगळ्यांना. मग आता पुढे आपण पाहतो की इकडे आता सोहमला कळतं की हा माणूस किती नालायक आहे. मग सोहम विचार करतो की आणखीन काही माहिती मिळवावी. सोहम त्यांना विचारतो की काका काकू, हा खरोखर काय काम करतो, कुठे काम करतो ते तुम्हाला माहिती आहे का? त्यावर ते म्हणतात की हो, पूर्वी माहिती होतं, कारण पूर्वी तो आमच्याशी बोलायचा, पण आता तो येतो आणि घुम्यासारखा त्याच्या त्याच्या घरात निघून जातो, आता तो बोलत वगैरे काहीच नाही असं सोहमला ते दोघं सांगतात. सोहम म्हणतो, काका काकू, तुमच्याकडे त्याच्या राहत्या घराचा जर पत्ता असेल तर तो तुम्ही मला दिलात तर बरं होईल. त्यावर ते काका काकू विचारतात, पण तू आहेस तरी कोण आणि तुझं एवढं काय काम आहे त्याच्याकडे, त्याने पैसे वगैरे घेतलेत का कर्जाने तुझे? त्यावर सोहम म्हणतो, नाही, पैसे वगैरे नाही घेतलेले, एक वेळ पैसे घेतले असते तर मी सोडूनही दिलं असतं.
सोहम म्हणतो, मग एवढं झालंय काय, तू का त्याचे हात धुवून पाठी पडलायस? मग आता सोहम त्या दोघांनाही व्यवस्थित समजावून सांगतो की हा जो मुलगा आहे तो माझ्या मैत्रिणीला म्हणजेच माझ्या वहिनीच्या बहिणीला फसवत आहे. तो तिच्याबरोबर लग्न करण्यासाठी आमच्या गावी कोल्हापूरला गेलाय आणि म्हणूनच मी त्याच्याबद्दलची थोडी माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करत होतो. तो कसा आहे, काय आहे, त्याचा स्वभाव काय आहे, हे सगळं जाणून घ्यायचं होतं. पण इथे आल्यापासून कानावरती बऱ्याच काहीतरी चुकीच्या गोष्टी पडल्या. बाय the way, तुम्ही पत्ता देऊ शकाल का? त्याबरोबर ते काका काकू म्हणतात की हो हो, आम्ही त्याला घर भाड्यावर देताना आमच्याबरोबर त्याने जे ॲग्रीमेंट केलं होतं हा त्याचा पत्ता. मग आता तो पत्ता तो वाचतो आणि म्हणतो, बाप रे, मग आता बघायलाच हवं. मग सोहम हा थेट त्या माणसाच्या घरी पोहोचतो. आता तिथे गेल्यावर सोहम हा नॉक करतो. आता एक बाई येऊन दार उघडते आणि सोहमला विचारते, कोण आपण? सोहम म्हणतो, नमस्कार, मी सोहम चांदेकर, तुमचे मिस्टर माझे खूप चांगले मित्र आहेत, तर ते आहेत का घरी? त्याबरोबर आता त्याची बायको म्हणायला लागते, नाही हो, ॲक्च्युली ते तर घरी नाही आहेत. सोहम म्हणतो, काय घरी नाही आहे? अहो मी खूप दमून आलो आहे, कधीपर्यंत येतील? त्यावर ती म्हणते, ते काही सांगता नाही येणार, तुम्ही प्लीज बसा ना, मी तुमच्यासाठी चहा, कॉफी, सरबत काहीतरी घेऊन येते. आणि ती आता किचनमध्ये जाते. त्याबरोबर त्या माणसाची मुलगी तिथे आलेली असते. आता सोहम त्या मुलीला प्रश्न विचारतो, तुझा बाबा घरी कधी येतो गं, किती वाजता येईल? त्याबरोबर ती मुलगी म्हणते, बाबा तर येतच नाही, बाबा तर ऑफिसमध्येच राहतो, मला बाबाची खूप आठवण येते, खूप म्हणजे खूप, पण बाबाने मला आठवणच काढत नाही, बाबा येत नाही माझ्याकडे, बाबा कधीतरीच येतो. त्याबरोबर त्या ठिकाणी आता लगेचच त्या माणसाची बायको आलेली असते आणि ती आता सांगत असते की अहो काय आहे ना, कामामुळे त्यांना यायला फारसं इकडे जमत नाही, लांब पडतं ना खूप, डिस्टन्स आहे ना इकडे, असं ते म्हणतात, म्हणून मग दगदग झेपत नाही, त्यामुळे ते तिथेच राहतात बॅचलर म्हणून, आणि कधीतरी इथे येतात, म्हणजे आठवड्यातून 2-3 दिवस ते इकडे असतात आणि बराच काळ ते तिकडे असतात. आता हे सगळं जेव्हा सोहमला कळतं, सोहमच्या पायाखालची जमीनच सरकते. सोहम आता बरं बरं ठीक आहे मी निघतो एवढं म्हणून घरी येतो आणि कला व अद्वैतला हा सर्व प्रकार सांगतो. आता हे सगळं ऐकल्याच्या नंतर कलाच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. कला आता ठरवते की ताबडतोब जायचं आणि काजलचा साखरपुडा मोडायचा. कला आता थेट काजलचा साखरपुडा असतो तिकडे आलेली असते आणि आता ती लगेचच थांबवा हे सगळं ताबडतोब असं म्हणते. आता आई काजलला म्हणते, काजे तू बोलवलंस कलेला इथं? कले काय गं हे समज? त्यावर कला म्हणते, आई अगं काय करतेस तू, तुझं तुला तरी कळतंय का? आणि मग आता लगेचच अद्वैत हा सांगायला लागतो, काय रे लाज वाटत नाही का माझ्या मेवणीला फसवताना? की आता मी बोलतोस की स्वतःच्या तोंडाने सांगशील? तो माणूस काहीच बोलत नसतो. मग आता अद्वैत सांगायला लागतो की मिसेस खरे, अहो तुम्ही या ज्या माणसाबरोबर आपल्या काजलचं लग्न ठरवताय तो माणूस नालायक आहे. त्यावर ते म्हणतात, काय? अहो जावई बापू, जे काय असेल ते स्पष्ट सांगा की. मग आता इथे लगेचच कला म्हणते, तुला स्पष्ट ऐकायचं नाही, मी सांगते ना स्पष्ट, चांदेकरला सांगायला जमत नसेल तर तू जे बघतीयस ना हा माणूस एवढा चांगला तुझ्यासमोर जो बसलाय तो ऑलरेडी मॅरिड आहे, त्याला एक मुलगी आहे, कमीत कमी 7-8 वर्षांची ती मुलगी असेल आणि ह्या अशा माणसाबरोबर तू आपल्या काजलचं लग्न लावून द्यायला निघाली आहेस का? त्यावर हे ऐकून खूप मोठा धक्काच बसतो आईला. त्याबरोबर कला म्हणत असते, आई हे बघ, तू ताईच्या वेळेला सुद्धा हेच केलंस, पूर्ण चौकशी न करता तू ताईचं लग्न ठरवलं होतंस आणि त्याचे खूप गंभीर परिणाम आपल्याला नंतर भोगावे लागले होते आणि आतासुद्धा तू तेच करायला निघाली आहेस काजलच्या बाबतीत. एक गोष्ट लक्षात ठेव, काजलच्या बाबतीत तू कोणताही निर्णय घ्यायचा नाहीस, काजलच्या बाबतीत जे काही करायचं ते मी करणार. थोडक्यात काय, एका बाजूला कलाने आता अद्वैतला सुद्धा राहुलपासून सावध केलेलं असतं, तर दुसऱ्या बाजूला आता कलाने इथे काजलचं वाटोळं होण्यापासून सुद्धा थांबवलेलं असतं. तर अशा तऱ्हेने आजचा आपला हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्यापुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत या व्हिडिओचा छान पद्धतीने आनंद घेत राहा. टाटा, बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.